हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. आता मी चालत चालत बोलते, त्याच्यामुळं थोडासा माझा आवाज हे झाला आहे, काय म्हणतात, दम लागल्यासारखं वाटतंय. आणि माझा आवाज अचानकच काल बसला. काल चांगला होता, पण मग दुपारनंतर संध्याकाळी अचानक जेवायच्या अगोदर आवाज बसला माझा. काय काय माहिती, काय खाल्लं नव्हतं तेव्हा, काय नव्हतं काय नव्हतं, तरी पण आवाज बसला माझा. तर वाटत असेल तुम्हाला सर्दी झाली, खवखव होती 2 दिवसापासून आणि बसला आवाज. तर आता चला, मी तुम्हाला काल सांगितलं होतं की गुरुवार आहे आणि गुरुवारी मी व्रताचं उद्यापन करणार आहे. तर भरपूर लोकांनी कमेंट केल्या की आज एकादशी आहे आणि एकादशीचं उद्यापन केलेलं नाही चालत. पण खरं सांगू का, मी ना एक व्हिडिओ बघितलेला आणि त्याच्यामध्ये ते भरपूर लोकांना अशा हे होत्या की नाही का प्रश्न होते की करायचं की नाही उद्यापन असं तसं. तर त्या त्या संदर्भात त्या गुरुजींनी व्हिडिओ बनवलेला. ते म्हटले की भरपूर लोकं म्हणतात की उद्यापन करायचं की नाही, कारण एकादशी आहे आणि शेवटचा गुरुवार पण आहे. तर मग एकादशी असली तरी आपण हे गुरुवारचे व्रत आहे, वारांचं व्रत आहे, त्याच्यामुळं मग हे व्रत उद्यापन केलं तरी चालतं. नारळ नाही फोडायचं एकादशीला, नारळ नाही फोडत तर नारळ नाही फोडायचा. त्याच्यामुळं मी नारळ नाही फोडणार आहे, उठवताना फोडणार. बाकी जसं आहे तसं उद्यापन वगैरे चालू ठेवणार. जे काय करते मी दरवर्षी त्याप्रमाणे ते चालू असणार आहे. तर त्याचंच काम चालू आहे माझं. गेले, सामान वगैरे घेऊन आले भरपूर आणि माझं काम आवरल्यानंतर गेले होते, सगळं सामान घेऊन आले. आणि त्यानंतर मग आई पण मला मदत करतात, कारण आईंना मी कालच सांगितलं होतं की आई उद्यापन आहे, तुम्ही या मग. तर त्या म्हणल्या ठीक आहे येईल. मग आई आल्या होत्या आणि मी स्वयंपाकाला लागले तसं त्या म्हणल्या मी तुला मदत करू का, तर म्हणलं नको मी करते. मग त्यांचं काय राहावंनाच म्हणून भाजी नीट करून दे, कोथिंबीर नीट करून दे, हे त्यांचं चालू होतं. मग त्यांनी मला भाजी कोथिंबीर वगैरे नीट करून दिलं. त्यानंतर मग मी डाळ वगैरे टाकली, स्वयंपाक वगैरे माझा चालू आहे आता सध्या. तर पूजा वगैरे मांडते, मुलींना वगैरे मी जेवायला घालत असते दरवर्षी. दरवर्षी हे माझं काम असतं, मुलींना जेवायला वगैरे घालत असते. हेच उद्यापन असं करते, पुस्तकं वगैरे द्यायचं हे चालू असतं माझं आणि ह्या वर्षी पण तेच करणार आहे. तर त्यातल्या त्यात विषय असा निघाला की आईंचं पण त्या पण मला सांगत असतात की अगं रुपालीला असं वाटतंय तसं वाटतंय. मग आता तिला आता माझ्याकडनं अपेक्षा आहे, मला पण तिच्याकडनं अपेक्षा आहे. नातं म्हटल्यावर त्या अपेक्षा येतातच. आपण किती नाही म्हटलं, किती काय म्हटलं तरी नातं असेल तर अपेक्षा तिथं येतातच. तर काही अपेक्षा तिला माझ्याकडून होत्या, मला तिच्याकडनं होत्या आणि असतातच. आपण किती डिनाय केलं तरी त्या आहेतच आणि असतातच, असणार आहेतच. आणि मग त्या म्हटल्या की अगं, ते अशी म्हणत होती की ताईंनी मला फोन करायला काय झालं, ताईंनी मला फोन करायला पाहिजे, की त्या त्या रुसल्यावरती मी कसं त्यांना फोन करते, असं त्या बोलत होत्या. त्या रुसल्यावर मी फोन करते, मग मी रुसल्यावर मग त्यांना काय झालं मला फोन करायला, असं तसं चालू होतं. पहिल्यांदा तर मी म्हटलं नाही, मी नाही करणार फोन. का तर तिने मला का नाही सांगितलं, आपल्यामध्ये एवढं मी जे बोलते माझं आधीपासून आहे तेच मी बोलले की आपल्यामध्ये एवढं हेच नाही, आपण तिसऱ्या व्यक्तीला का घ्यायचं, तू मला सांग, तुला मला राग आला तर मला सांग, एवढं मी अगोदर बोलले. आणि नंतर मग विचार केला की तिचा हट्ट आहे हा की ताईंनी मला फोन करावा, मी कसं करते त्यांना तसं त्यांनी मला विचारावं. मग ते असं म्हटल्यानंतर मला लय हसू आलं कधी, म्हणजे पहिल्यापासून त्या जसं म्हणतायत ना की रुपालीला ह्या ह्या गोष्टीवरनं राग आला, तसं मला हसू यायचं की अरे हा काय विषय झाला का रागवायचा रुसायचा. हे मी असं तिला पण बोललेली खूप वेळा, हा विषयच नव्हता रागवायचा, व्हिडिओमध्ये पण बोललेले असं तसं. पण कसं असतं ना, कधी कधी आपला हट्ट असतो की नाही त्या व्यक्तीने मला हे केल्याशिवाय मी नाही हे करणार. मग आपल्याला किती पण समजावलं काही केलं तरी आपल्याला नाही, तो आपलं हे असतं एक मनामध्ये घातलेलं ते नाही का, नाही मग मी त्यांना करते, मी ते रागवल्यावर मी त्यांना करते, मग त्यांनी पण मला करावं, असं तिचं म्हणणं होतं, असं आई मला सांगत होत्या. मग त्याच्यामुळे मी विचार केला, अगोदर तर नाही म्हटलं मी नाही करणार, पण नंतर विचार केला की आपण आपल्या एखाद्या फोननी जर तिचा राग दूर होणार असेल, जर नातं पहिल्यासारखं होणार असेल तर काय हरकत आहे, ठीक आहे. मग मी विचार केला की आपण एकदा मग कॉल करून बघावा असं मी बोलले. त्यानंतर मग मी आईंना पण सांगितलं की मग मी करू का आई कॉल तिला फोन करू का तिला, तर त्या म्हणल्या हा कर. त्या खुश झाल्या हे मी बोलल्यानंतर. आता रुपाली बोलते ना की ताई आई ताईचीच बाजू घेत आहेत, तर ते तसं नाही, त्या सगळ्यांची म्हणजे ज्याचं दुखतंय चुकतंय त्याची बाजू घेणार नाही, म्हणजे सगळ्यांचं तिला त्यांना दोन्ही पण सुनासारख्या, तिन्ही पण सुनासारख्याच आहेत, असं नाही की त्या माझी बाजू घेतात, कधीच नाही. तर त्यांना पण खुश झाले, आनंद झाला की हा शीतल मी त्यांना तिला म्हणते तर ती करते. आणि मी म्हटलं तुम्ही बोलताय म्हणून मी करते बरं का. आणि नंतर मग विचार केला की आपल्या एका फोननी जर तिच्यामध्ये एवढा बदल होत असेल, पूर्वीसारखं नातं होणार असेल, आणि एक कॉल करण्यात काय हरकत आहे. आता नवीन वर्ष जे आहे ते म्हणजे कोण कधी कसं कुठं कशी वेळ येईल सांगता येत नाही, बरोबर. एवढ्या घटना आपण बघतोय, एवढं हे करतोय, एवढे मेसेज वाचतोय की आता नवीन वर्षाचे मेसेज येतात बघा, ह्या वर्षी कुणाला दुखवलं असेल तर माफ करा, हे ते पुढच्या वर्षापासून नवीन सुरुवात करू, हे ते असे मेसेज असतात. त्याच्यावर कुठेतरी परिणाम, आपला पण प्रभाव होतो. ठीक आहे. तर आपण जेव्हा रागात असतो तेव्हा आपल्याला रागाचे जे मेसेज येतात, जे त्या व्यक्तीविरुद्धाचे असतात आणि ते आपल्याला मनाला पटत असतात कुठंतरी, कारण आपण तसंच विचार करत असतो. रुपालीने आता ते हे टाकलेलं आहे बघा, 2-3 कम्युनिटी टाकलेल्या, तर त्याच्यावरती तिला वाटत होतं की माझ्या म्हणजे तिला माझ्या विरुद्ध माझ्याबद्दल राग येतोय हे स्पष्ट जाणवत होतं. आणि ते वाचून मला पण राग यायचा की ही अशी कशी करते. आणि नंतर नंतर मग हे असे मेसेज येतात की न्यू इयरचं सगळ्यांनी राग विसरा, नव्याने सुरुवात करा. मग हे कुठंतरी आपल्या मनावरती परिणाम करत जातं आणि मग विचार येतो की अरे कशासाठी आपण भांडतोय, कशासाठी? परत हे जीवन हाय नाही हाय, हे वर्ष कोण बघितलंय नाही बघितलं, परत आपण हाय का नाही हाय, त्यातच जगून घ्या. आणि माझ्या एका प्रश्नाने, माझ्या एका फोनने जर तिचा थोडासा राग दूर होणार असेल तर काय हरकत आहे, आपण कॉल करायला काय हरकत आहे, असा मी विचार केला. आणि मग आईंना सांगितलं मी करते म्हणलं कॉल. तर आईला पण खूप छान वाटलं की हा मी करते म्हणून. आणि माझ्या मनाला पण कुठंतरी वाटलं की हा माझी बहीण जर सध्या माझ्यावर रुसली असेल तर मग मी तिला कॉल नाही करणार का? दोघींना मी तसं बहिणीसारखंच समजलेलं आहे आणि अजून पण समजते. आता पण माझ्या डोळ्यात पाणी येतं की म्हणजे नाही का, हे ना आता आपण असं कसं, आपण किती एकदम विचाराने, एकदम समंजसाने, एकदम राग आला तरी आपण हे करत आलेलो आहे आणि आत्ता कसं काय आपण हे करतोय. म्हणजे तिला तिला तिचा इगो, मला माझा इगो. तिने फोन, मी म्हणायचे मम्मी तिने फोन नाही केला तर मी पण नाही करणार, ती माझ्याशी का बोलते, ती माझ्याशी का नाही बोलत, ती जेव्हा बोलन मला तेव्हाच मी तिला बोलेन. आणि तिचा इगो तिकडं की इगो म्हणण्यापेक्षा तिचा तिकडं राग की त्यांनी का नाही करत आहे मला फोन, त्या मोठ्या आहेत, मग हे असं तसं. आणि मला एक प्रकारे असं दाखवायचं होतं की म्हणजे समजून जायचं होतं की जे मोठे आहेत ते पण चुकतात, असं नाही की मोठे चुकत नाहीत. आणि ते मान्य पण करतात की आम्ही पण चुकतो, कारण आम्ही पण माणसं आहेत. मोठे म्हटल्यावरती आपण चुकतच नाही अशी गोष्ट नाही, मोठी आहेत ते चुकणारच आणि छोटे मोठे सगळे चुकतच असतात, कारण आपण माणसं आहेत शेवटी. आणि चुकलं तर माफ पण तेवढ्याच मोठ्या मनाने करता आलं पाहिजे, बरोबर? तर मी पण चुकू शकते, तिच्या नजरेत मी चुकीचे असेल, माझ्या नजरेत ती चुकीची असेल, कारण आपापल्या चुका आपल्याला दिसत नाहीत. एवढं लक्षात ठेवायचं की आपण जो 3 बघतोय तो समोरच्याला 6 दिसत असतो, मग ते त्याची त्याची दृष्टिकोन असतो, बरोबर? मग त्याच्यामुळे मी विचार केला की माझी बहीण असती तर मी पण असंच राग धरून बसले असते का? तर धरते मी, रुपालीला माहिती आहे मी ना माझ्या बहिणींवरती पण राग धरते. कधी कधी मी राग आला तर मी माझ्या बहिणींचेसुद्धा फोन जे आहेत ते राग आल्यावरती ब्लॉक करून ठेवते माझा राग जाईपर्यंत. माझ्या मम्मीचा जेव्हा राग येईल ना मला, तेव्हा आमच्या सासऱ्यांचा पण मी फोन नंबर ब्लॉक केला होता, कारण मला त्यांचा राग आला होता तेव्हा. आणि राग जोपर्यंत राग आहे तोपर्यंत ब्लॉक लिस्टमध्ये असतो फोन नंबर, आणि नंतर मग जेव्हा राग जाईल तेव्हा मी आपोआप तो नंबर काढते, कारण माझं ते मन कुठंतरी शांत झालेलं असतं, राग काढून झालेला असतो. त्याच्यामुळे मी हा पर्याय निवडते आणि हे रुपालीला पण माहिती आहे. आणि शेवटी मग मी रुपालीला फोन करण्याचा निर्णय घेतला. पुढे काय झालं ते नक्की पुढे बघा.